गव्हाण कोपर येथील उरण विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार महेश बालदी यांचे गव्हाणकोपरचे माजी उपसरपंच विजय घरत यांनी केले भाजपचे उमेदवार महेश बालदी यांचे जंगी स्वागत. तसेच प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे महेश बालदी यांनी यावेळी सांगितले.
हा आवाज कुणाचा? भारतीय जनता पक्षाचा. अरे, हा आवाज कुणाचा? भारतीय जनता पार्टीचा.
आपली निशाणी, आपली निशाणी.
बघताय, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक 355च्या 355 बूथमध्ये आणि या विभागाचे अध्यक्ष आता विजय घरत या ठिकाणी आहेत. सर्व महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहेत. सर्व ठिकाणी घारापुरीपासून वावरल्यापर्यंत, कलोत्यापर्यंत पूर्ण प्रत्येक बूथवर आमचे कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत आणि प्रत्येक बूथवर आघाडी मिळणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला कोणच हरवणार नाही हा विश्वास आपल्याकडे आहे. धन्यवाद.